नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा, ग्रामीण भागामध्ये काय घडतंय ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मी आता तेर गावात आहे आणि इथं तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी इथं पाहणी केली आहे. इथं म्युझियमची पाहणी केली आता आणि इथं संत श्री संत गोरोबाकाकाचं मंदिर पण आहे. मंदिर परिसराचा सुद्धा परिसराची सुद्धा त्यांनी पाहणी केलेली आहे, म्युझियमची पाहणी केली. आपण एक व्हिडिओ बघूया आणि त्याच्यानंतर त्यांची प्रतिक्रिया सुद्धा आम्ही घेतलेली आहे. काय म्हणतात आपण थेट त्यांची प्रतिक्रिया सुद्धा जाणून घेणार आहेत. मात्र सुरुवातीला आपण त्यांनी पाहणी करताना एक आम्ही व्हिडिओ केलेला आहे, बघूया आणि त्याच्यानंतर त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. चला.
हॅलो, हो नमस्कार. अं, तुम्ही तुमचं कोण खालचं असेल त्याला व्हायचं असतं. हां, कोर्टाने उद्या ऑर्डर दिली, आपलं म्हणणं मांडायचं. थांबाय थांबाय हे सोल्युशन नाही. इथे काही आपल्याला ग्रीनरी काही करता येते का ते ना?
अ?
कोण आहे?
ते काय बी करा तुम्ही.
हे काढून.
नाही काढायचं.
काय सांगाल दादा, आता पाहणी केली तुम्ही, म्युझियमची पाहणी केली, मंदिराची पण पाहणी केली आहे,
आपल्या तेरमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आता विकास कामं जी आहेत पुरातत्व विभागाच्या माध्यमातून चालू आहेत. आपला जो ऐतिहासिक पौराणिक जो काही मोठा वारसा आहे तो पुढच्या पिढीला व्यवस्थित कळावा या अनुषंगाने आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध झालेला आहे. आणि अगदी आपलं त्रिविक्रम मंदिर असेल, काकांचं मंदिर असेल आणि वेगवेगळ्या ज्या पुरातन वास्तू आहेत, बौद्ध स्तूप आहे, अजून तीर्थकुंड आहे, अजून त्रिविक्रम मंदिर सांगितलं, तर हे हे सर्व ज्या वास्तू आहेत आणि स्वाभाविकपणे आपलं म्युझियम कामं चालू आहेत. त्यातलं मंदिराच्या इथलं काम आणि म्युझियमचं काम आत्ता बघितलं, काही त्रुटी दिसल्या त्याच्याबद्दल सूचना केलेल्या आहेत आणि पुढच्या काही महिन्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कामं जी आहेत ती मूर्त स्वरूपामध्ये आता येतील आणि ही विकास कामं साधारण अजून दोन वर्ष चालणार आहेत. दोन वर्षामध्ये तेरचा चेहरामोहरा बदलत असताना येणारे भाविक, येणारे पर्यटक त्यांची योग्य सोय करण्यावरती आपला भर राहणार आहे. आणि हे जे काही होतंय याच्यातनं तेर आणि परिसरातल्या युवकांना रोजगाराची संधी मिळावी, त्यांना देखील उदरनिर्वाहाच्या अनुषंगाने मदत व्हावी, समृद्धी आणण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि सर्वजण त्याच्यामध्ये मदत करतात, ही आनंदाची बाब आहे.
किती दिवस लागेल अजून पूर्ण काम व्हायला?
मी सांगितल्याप्रमाणे दोन वर्ष लागतील सगळी कामं व्हायला अंदाजे, आणि काही कामं जी आहेत ती अजून पुढे चालणार आहेत.
काकांच्या मंदिराची पण पाहणी केली आपण आता.
नाही, मी सांगितलं दोन दोन्ही वास्तूंची पाहणी केली, दोन्हीकडचं काम आहे त्याचा आढावा घेतला, काही अडचणी काही त्रुटी आहेत त्याबद्दल सूचना केल्या.
बघा, तेर गावामध्ये आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी पाहणी केली आणि या माझ्या पाठीमागे जे आहे म्युझियम, या म्युझियमची सुद्धा पाहणी केली, पाहणीचा सर्व व्हिडिओ दाखवला आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची वर चार कोटी पंच्याहत्तर लाखापेक्षा जास्त आहेत. तुम्ही हे चॅनल आता सबस्क्राईब करा. आम्ही गावखेड्यातले असो, शहरातले असो, शेतीचे असो, विषय कोणतेही असो, आम्ही आरपार आणि थेट दाखवण्याचं काम करतोय. तुम्ही आताच हे चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय बघायला मिळेल. असे वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामॅन जावेद शेखसोबत मी हुकमत मुलानी, तेर, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.